रावसाहेब पाटील यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान सांगली येथील सामाजिक शैक्षणिक आर्थिक तसेच औषध व्यापार क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून उल्लेखनीय कार्य करत असलेले संस्थावर्धक सर्व संपन्न नेतृत्व श्री रावसाहेब पाटील यांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले असून दिल्ली येथील नीती आयोगाच्या मान्यताप्राप्त सॉक्रेटीस सामाजिक संशोधन विद्यापीठाच्या वतीने श्री रावसाहेब पाटील यांच्या आर्थिक आरोग्य शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील अतुलनीय योगदानाची दखल घेऊन हा सन्मान प्रदान करण्यात आला ग्रामीण भागातून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून जीवनप्रवास सुरू करून स्वतःचे स्वतंत्र व प्रेरणादायी विश्व उभे करणाऱ्या श्री रावसाहेब पाटील यांच्या कार्याचा गौरव या मानद डॉक्टरेट पदवीद्वारे करण्यात आला आहे हा पदवी प्रदान सोहळा दिलासा फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला होता सदर मानद डॉक्टरेट पदवी अग्रवाल कॉलेजचे अध्यक्ष डॉक्टर विजय पंडित व दिलासा फाउंडेशनचे सचिव पद्मिनी कृष्णा यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आली हा सोहळा कल्याण मुंबई येथे संपन्न झाला यावेळी श्रीचंद केसवानी टीज रिसर्च फाउंडेशन पुणे येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर मुकुंद बोधनकर कार्पोरेट प्रशिक्षक डॉक्टर शशीधरन शास्त्रज्ञ योगेश शर्मा तसेच अभिनेते व लेखक डॉक्टर दीपक खांडेकर कुमार नायर आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते हा सन्मान श्री राऊसाहेब पाटील यांनी आपल्या पत्नी सौ कांचन पाटील व चिरंजीव सागर पाटील यांच्या उपस्थितीत स्वीकारला या प्रसंगी विद्यापीठ व दिलासा फाउंडेशनच्या वतीने श्री पाटील यांनी विविध क्षेत्रात केलेल्या कार्याची माहिती देत त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला यापूर्वी मिळालेल्या विविध पुरस्कारांबरोबरच या मानद डॉक्टरेट पदवीमुळे समाजासाठी अधिक जोमाने कार्य करण्याची नवी ऊर्जा व प्रेरणा मिळाल्याचे मनोगत श्री रावसाहेब पाटील यांनी यावेळी व्यक्त केले